नमस्कार मंडळी, नवरात्र जवळ आलेत आणि नवरात्रीत बरेच माझे ताई आणि दादा 9 दिवसाचे उपवास करतात, तर त्यांच्यासाठी अगदी झटपट आणि पौष्टिक अशा तयार होणाऱ्या उपवासाच्या भाज्या मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. या व्हिडिओमुळे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींची उपवासाला भाजी काय करू हे टेन्शन दूर होणार आहे.
तर सगळ्यात पहिली रेसिपी आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित तापलं की पाव चमचा जिरं आणि एक हिरवी मिरची अशा पद्धतीने बारीक कापून टाकून घेतली आहे. मिरची अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि मिरची परतून झाली की त्यानंतर इथे मी 2 लहान आकाराचे रताळू साल काढून अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेत. रताळू केव्हाही कापले की लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर ते काळे पडतात. तर मिरची अगदी व्यवस्थित परतून झाली की त्यानंतर त्यामध्ये आता रताळूचे फोडी टाकून घ्यायच्या आहेत आणि रताळूच्या फोडी अगदी बारीक करायच्या आहेत. आपण साबुदाण्याला बटाटे जसे बारीक कापतो तसेच या फोडी करायच्या आहेत. तर रताळी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रताळूची ही भाजी अगदी झटपट होते. मी तुम्हाला गॅरंटी देते की अगदी 2 मिनिटात ही भाजी तयार होते. तर अगदी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात रताळू अगदी पूर्णपणे शिजत आलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अगदी अर्धा मिनिटभर झाकण ठेवायचं आहे आता. तर इथे अर्धा मिनिट झालेला आहे, मी झाकण काढलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कूटऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किसही टाकू शकतात किंवा शेंगदाण्याचं कूटही टाकू शकतात. तर शेंगदाण्याचं कूट टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी 10 ते 15 सेकंड परतून घेतलं आहे फक्त. तर तुम्ही बघू शकतात अगदी छान मोकळी सुटसुटीत अशी रताळ्याची भाजी तयार झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी 1 ते 2 मिनिटात रताळू अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत. खूप वेळ नाही लागत रताळू शिजायला. तर अगदी झटपट अशी रताळीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि या नवरात्राच्या उपवासात जरा पौष्टिक खा, जेणेकरून तुमची तब्येतही अगदी व्यवस्थित राहील. तर इथे अगदी झटपट अशी रताळ्याची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढच्या भाजीसाठी इथे मी कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता प्रत्येक भाजीला. तर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, एक मिरची बारीक कापून टाकून घेतली आहे. नवरात्राच्या उपवासाला जिरं चालतं, तुम्ही जर खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा मी साल काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक कापून घेतलाय. ते बटाट्याच्या फोडी टाकून घेतल्या आहेत. बटाट्याच्या फोडी टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी.
मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक भाजीमध्ये मिरचीचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, तुम्ही किती तिखट खातात त्याप्रमाणे. तर अगदी 2 मिनिट मी झाकण ठेवलं होतं. तर झाकण काढून परत भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. बटाट्याच्या फोडी जर तुम्ही बारीक केल्या असतील तर शिजायला खूप काही वेळ नाही लागत. अगदी 2 ते 3 मिनिटात बटाट्याच्या फोडी अगदी छान अशा शिजतात. तर इथे बटाटे अगदी छान असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे बटाटे व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. शेंगदाण्याचं कूट टाकून अगदी 1 मिनिटभर फक्त ही भाजी परतून घ्यायची. आणि तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. तर इथे आता बटाट्याची भाजी अगदी छान अशी शिजून तयार आहे. अगदी पौष्टिक अशा या सर्व भाज्या आहेत आणि या भाज्यांसोबत तुम्ही भगरचा पराठा किंवा राजगिऱ्याच्या पिठाचा पराठा बनवून खाऊ शकतात. तोंडाला चव नसेल तर या भाज्यांमुळे तुमच्या तोंडालाही चव येईल आणि अगदी पौष्टिक अशा या भाज्या आहेत. तर बटाट्याची भाजी तयार आहे. पुढच्या भाजीसाठी इथे मी एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित तापल्यावर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. एक हिरवी मिरची अशा पद्धतीने थोडी जाडसर कापून टाकून घेतली आहे. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आणि इथे आता एक लहान आकाराचा पेरू मी अशा पद्धतीने फोडी कापून घेतल्या आहेत. पेरूच्या मधल्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत, फक्त फोडींचा वापर करायचा आहे आपल्याला. पेरूच्या फोडी टाकून अगदी 1 ते 1.5 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. पेरूच्या फोडी शिजायला खूप काही वेळ नाही लागत. तुम्हाला जर फोडी थोड्या मोठ्या वाटल्या तर तुम्ही लहानही फोडी करू शकतात. तर इथे मी 1 ते 1.5 मिनिट परतून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. अगदी झटपट होणारी ही पेरूची चटणी आहे. त्यानंतर इथे मी अर्धा लिंबू घेतलाय, त्याचा रस टाकून घेतलाय. लिंबूच्या रसामुळे ही भाजी अगदी छान चटपटीत अशी तयार होते. तर लिंबूचा रस टाकून व्यवस्थित मिक्स झालं की 1 ते 2 मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचंय. तर इथे आता 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. परत फोडी व्यवस्थित मिक्स करून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर गोडसर आवडत असेल तर टाका, पण साखर टाकल्यामुळे या चटणीची चव अगदी अशी आंबट, गोड, तिखट तीनही प्रकारची मिळते आणि खूप छान टेस्ट लागते. तर साखर टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. शेंगदाण्याचं कूट टाकून अगदी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचंय. अगदी झटपट तयार होणारी ही पेरूची भाजी आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदी पटापट अशी पेरूची ही भाजी तयार झाली आहे. अगदी नवीन रेसिपी आहे. तुम्ही या नवरात्रात ही रेसिपी नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे अगदी झटपट अशी पेरूची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढच्या रेसिपीसाठी आता मी इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय आणि इथे एक वाटी भरून ताक घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. एका साईडला आता कढईतलं तेलही अगदी व्यवस्थित तापलंय. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं व्यवस्थित तडतडलं की इथे एक हिरवी मिरची मी अशा पद्धतीने बारीक कापून घेतली आहे.
मिरची व्यवस्थित परतून घ्यायची तेलात टाकून आणि त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं जे ताक आहे व्यवस्थित मिक्स करून आणि मगच कढईत टाकायचं आहे. अशा प्रकारे मीठ टाकून घेतलेलं ताक जर आपण कढईत टाकलं तर कढी अजिबात फुटणार नाही. उपवासाची अगदी झटपट अशी ही कढी तयार होणारी आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलंय मी आणि या कढीला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे, जास्त आपल्याला उकळवायचं नाही, सतत ढवळत राहायची आहे. तर अगदी 1 ते 1.5 मिनिटात कढीला अगदी छान अशी उकळी येते, खूप काही वेळ नाही लागत. तर तुम्ही ही कढी सफेद भगरसोबत खाऊ शकतात, अप्रतिम टेस्ट लागते. तर इथे तुम्ही बघू शकतात कढीला अगदी एक उकळी आलेली आहे आणि मी गॅस बंद केला आहे. तर तुम्ही बघू शकतात कढी अजिबात फुटलेली नाही, अगदी जशीच्या तशी छान आलेली आहे. तर अगदी झटपट आणि टेस्टी अशी ही कढी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
तर पुढची उपवासाची भाजी किंवा चटणी आहे टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी इथे एक छोटासा पॅन तापायला ठेवला आहे. एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. तर इथे आता जिरं तडतडल्यानंतर एक मिरची मी थोडीशी बारीक कापून टाकून घेतली आहे. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. मिरची थोडी तेलात परतून घ्यायची आणि इथे आता 2 ते 3 मीडियम आकाराचे टोमॅटो मी बारीक कापून टाकून घेतलेत. टोमॅटो टाकून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल टोमॅटो उपवासाला चालतो का, तर हो, नवरात्रीच्या उपवासाला टोमॅटो नक्कीच चालतो. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर अगदी अर्धा मिनिट झाकण ठेवायचं आहे. अर्धा मिनिटानंतर झाकण काढून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात अगदी अर्धा मिनिटात टोमॅटो अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. चमच्यानेच थोडेसे स्मॅश करून घ्यायचे पॅनमध्येच. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण अशी ही चटणी खूप छान लागते. त्यानंतर अगदी 1 ते अर्धा चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर इथे शेंगदाण्याचं कूट टाकून मी अगदी 10 ते 15 सेकंड परतून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदी झटपट म्हणजे 1 मिनिटाच्या आत ही टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तुम्ही ही चटणी भगरच्या पराठ्यासोबत किंवा राजगिऱ्याच्या पिठाच्या पराठ्यासोबत नक्कीच खाऊ शकतात. तर थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे मी, ज्यामुळे चटणीची टेस्ट अजून छान लागेल. तर अगदी झटपट अशी ही 1 मिनिटाच्या आत टोमॅटोची चटणी तयार झाली आहे, जी तुम्ही उपवासाला नक्कीच खाऊ शकतात.
तर अशा प्रकारे छान चटपटीत अशी टोमॅटोची उपवासाची चटणी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची उपवासाची भाजी आहे भेंडीची भाजी. तर हो, भेंडी ही नवरात्रीच्या उपवासाला चालते. तर त्यासाठी मी कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि एक हिरवी मिरची मी थोडीशी बारीक कापून टाकली आहे. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात.
मिरची तेलात अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 8 ते 10 भेंड्या अशा प्रकारे गोल कापून घेतल्या आहेत. त्या कापलेल्या भेंड्या टाकून घेतल्या आहेत. उपवासाला आपल्याला अगदी थोडीशीच भाजी लागते, त्यामुळे जास्तही करू नका. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि अगदी अर्धा ते 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण नाही ठेवलं तरी चालेल. तर झाकण काढून मी भेंड्या परत व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे, भेंडीची भाजी शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन अशी शिजते. तर इथे भेंडी अगदी व्यवस्थित अशी शिजत आली आहे. मी झाकण काढून थोडंसं तेलातच परतून घेतले आहेत. मस्त अशी शिजली आणि आता एका छोट्या वाटीत काढून घेते. तर अशा प्रकारे अगदी झटपट म्हणजे 5 मिनिटाच्या आत उपवासाची भेंडीची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची रेसिपी आहे खोबऱ्याची चटणी. याला तुम्ही भाजी म्हणू शकतात किंवा चटणीही म्हणू शकतात. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये थोडेसे बारीक कापून घेतलेले खोबऱ्याचे काप टाकले आहेत. तुम्ही हवं तर किसही वापरू शकतात. 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. 2 ते 3 चमचे दही टाकलं आहे. दही हे जास्त आंबट घेऊ नका, थोडंसं गोडसरच दही घ्या. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ही चटणी जर तुम्हाला गोडसर आवडत असेल तर अर्धा चमचा साखर टाकू शकतात किंवा स्किप केलं तरीही चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये छान बारीक चटणी करून घेतली आहे. तर ही चटणी तुम्ही अशीही खाऊ शकतात न तडका देता, पण तडका दिला की अगदी छान अशी टेस्ट लागते चटणीची. त्यासाठी मी इथे पॅन तापायला ठेवून अर्धा पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी कडकडीत गरम झालं की पाव चमचा जिरं आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि हा तडका आता तयार चटणीवर टाकून घ्यायचा आहे. यामुळे चटणीची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची रेसिपी आहे राजगिऱ्याच्या पिठाची कढी. हो, अगदी साधी आणि सोपी आहे. तर इथे आता एक मोठी वाटी घेऊन त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे दही टाकून घेतलं आहे. दही जास्त आंबट नका घेऊ, कारण उपवासाला जास्त आंबट पदार्थांचा त्रास होतो. तर ही दही अगदी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे, कुठलीही गुठळी राहायला नको. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यातही काढून घेऊ शकतात. त्यानंतर फेटलेल्या दहीमध्ये 2 ते 3 चमचे राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अंदाजाने आता अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला ही कढी कितपत पातळ पाहिजे किंवा कितपत घट्ट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात आणि पीठही कमी जास्त करू शकतात. तुम्ही हवं तर 3 ते 4 चमचेही पीठ टाकू शकतात. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर मिश्रण तयार झालं आहे. एका साईडला आता कढई तापायला ठेवून अर्धा पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकलं आहे आणि एक हिरवी मिरची थोडीशी बारीक कापून टाकून घेतली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. हो, कढीपत्ता उपवासाला चालतो. तर कढीपत्ता, जिरं आणि मिरची तेलात अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे सर्व साहित्य परतून झालेत आणि तयार मिश्रण आता पळीने परत व्यवस्थित मिक्स करून कढईत टाकून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. वाटीमध्येही थोडंसं पाणी टाकून मी ते कढईत टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं उकळी येईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. अगदी झटपट अशी उकळी येते. थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही मी टाकून घेतली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पटकन अशी या कढीला उकळीही फुटायला सुरुवात झाली आहे. आणि ही कढी आता 5 ते 7 मिनिट अगदी व्यवस्थित अशी उकळवून घ्यायची आहे, जेणेकरून राजगिऱ्याचं पीठही अगदी छान असं शिजेल. तर ही कढी तुम्ही आपण जी पांढरी भगर करतो तिच्यासोबतही खाऊ शकतात, राजगिऱ्याच्या पिठाच्या पराठ्यासोबतही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे झटपट अशी राजगिऱ्याच्या पिठाची कढी तयार झाली आहे. अशा प्रकारे उपवासाच्या 8ही भाज्या तयार झाल्यात. या व्हिडिओमुळे बऱ्याचशा माझ्या मित्रमैत्रिणींना उपवासासाठी कोणती भाजी करू हा प्रश्नच पडणार नाही. हा एकच video बघायचा आणि आपले 8 दिवस अगदी आरामात रोज एक एक नवीन भाजी बनवायची आहे. तर उपवासासाठी सर्व भाज्या तयार झाल्यात. आणि आजचा video आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून उपवासासाठी नेमकी कोणती भाजी करू हाही प्रश्न त्यांना पडणार नाही आणि त्यांचंही टेन्शन कमी होईल.